जय भीम. मी वाठोरे लक्ष्मण, फुलेशाह आंबेडकर विद्यार्थी कृती समिती, महाराष्ट्र राज्य समन्वयक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अ, भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या निबंध स्पर्धेमध्ये अ, राज्यातून जवळपास दोनशेच्या जवळपास विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदविला. त्यामधून आम्ही तीन क्रमांक काढलेत आणि तसेच अ, दोन उत्तेजनार्थ काढलेत, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि दोन उत्तेजनार्थ काढलेत. तर त्यांना आज NANDED शासकीय विश्रामगृह येथे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता आणि सर्वांना अ, बक्षीस वितरण केलं व सहभागी अ, स्पर्धकास प्रमाणपत्र आम्ही वितरित केलेत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्यामध्ये समाज कल्याण विभागातील अंजली नरवाडे मॅडम, अ, महती फाउंडेशनचे संघरत्न निवडंगे, आमचे सहकारी मित्र प्रकाश इंगोले, अ, सामाजिक कार्यकर्ते सचिन गुंडेराव सर, सर्जे सर अ, व अनिकेत लोणे अ, यांची उपस्थिती होती. अ, विजयी स- स्पर्धकास अ, फुलेशाह आंबेडकर विद्यार्थी कृती समितीकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा.